नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मराठी पारंपरिक पदार्थामध्ये आज मी तुम्हाला मुळ्याच्या पानांचे थालीपीठ कसे करायचे ते दाखवत आहे. हे हेल्दी खूप असते. मुळ्याची पानं म्हणजे आपण श्रावणात जो मुळा करतो, मुळ्याची भाजी किंवा मुळ्याचे कोशिंबीरी, तर त्याचे मी थालीपीठ कसे करायचे ते दाखवत आहे. तर रेसिपी पहा. तर थालीपीठसाठी रेसिपी पहा. एक वाटी गहू पीठ मी घेतलेलं आहे, एक वाटी जोंधळा पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदूळ पीठ, एक वाटी बाजरी पीठ, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, दीड चमचा मीठ घेतले, आपण चवीनुसार घेऊ शकता. हळद एक चमचा घेतलेली आहे, दोन मोठे चमचे आलं लसूण कोथिंबीर मिरच्या पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतले, एक दोन चमचे होईल एवढी कोथिंबीर घेतली, ओवा घेतलाय एक चमचा, दोन चमचे काकडी किसून घेतलेली आहे आणि एक मोठा बाउल भरून मुळ्याचे वरची पानं आहेत ती धुवून चिरून घेतलेली आहेत बारीक करून, आणि कांदा एक वाटी घेतलेला आहे. पाणी आपल्याला गरजेनुसार लागणार आहे म्हणून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरजेनुसार लागणार आहे. तर हे सर्व साहित्य थालीपीठसाठी लागणार. आता मी परात घेतलेली आहे, ओवा क्रश करून घालते आहे. हे सर्व जिन्नस घालून मी आता हे थोडे थोडे पाणी घालून मळून घेणार आहे. असे थापण्यासारखे पीठ मी मळलेले आहे. पीठ मळून एक गोळा तयार केला आहे मी आणि त्या गोळ्याचे आता हे करायचे, ते भिजवण्यासाठी एक दहा मिनिटासाठी हा रुमाल मी ओला करून त्याच्यावर घालत आहे. पीठ भिजल्यानंतर आपण एक दहा पंधरा मिनिटांनी थालीपीठ करायचे आहेत. तर आपण रेसिपीकडे वळूया. हे तेल घेतले थालीपीठ लावण्यासाठी, तवा घेतलेला आहे, गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. हे केळीचं पोळपाट घेतलं आहे, त्याच्यावरती केळीचं पान ठेवलं आहे थापटण्यासाठी आणि पाणी थोडं लागणार घेतलं घेतले त्यासाठी. तर हे आता डो आपलं जो गोळा तयार करून ठेवला होता आपल्या सर्व साहित्याचा, तो मी घेतलेला आहे. आता मी हे थालीपीठ थापणार आहे. केळीच्या पानाला जरासं पाणी मारून घेणार आहे. केळीचं पान धुवून घेतलेलं आहे, त्याला आता फक्त थोडं पाणी मारून घेते कारण चिकटू नये म्हणून.
थालीपीठ याच्यावर टाकलं तर चिकटू नये यासाठी ह्यात थोडा असा गोळा करून घेतलाय. हाताला थोडे थोडे पाणी लावून आपण हे असं थापटून घ्यायचं आहे केळीच्या पानावरती. हे छोटे केले तरी चालतायत, मोठे केले तरी छान होतात. थोडेसे पातळ कडेकडेनं करायचे म्हणजे भाजतात चांगले. हे खूपच हेल्दी फूड आहे, त्यामुळे तुम्ही हे खूप सुंदररित्या एन्जॉय करू शकता. हे मुळाच्या पानांमुळे खूप छान सुंदर त्याच्यावर डिझाईन आलेली आहे. तर मी आता हे त्याच्यावर तव्यावर तेल सोडून घालत आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर घातलेलं आहे पान. अशा पद्धतीने पान काढायचं आहे, त्याच्यावर हे घालायचं आहे झाकण. दुसरे पण थालीपीठ मी करून दाखवते. या केळीच्या पानाला पाणी मी लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे थालीपीठचा गोळा घेतलेला आहे, तो याच्यावर हाताला थोडे थोडे पाणी लावून थापून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे छोटे छोटे थालीपीठ केले तरी चालतात, खायला खूप हेल्दी असतात. आता आपण थालीपीठ झालं का पाहू. हे दुसरं थालीपीठ तयार आहे. तर हे थालीपीठ आपण झालेलं आहे, पलटू शकतो. खूप सुंदर वास सुटलेला आहे, मस्त खमंग झालेला आहे. तर आपण हे अजून थोडंसं तेल घालून भाजायचं आहे. सर्व बाजूंनी मी असं दाबून भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजलेलं आहे, आता मी याच्यावर ते काढत आहे. सुंदर थालीपीठ आपले तयार झाले. मी आता दुसरं थालीपीठ मी सोडणार आहे. हे थापून घेतलेलं आहे केळीच्या पानावर. तर असे मी त्यात सोडणार सोडत आहे. असे हळूहळू पानं सोडायची ती. अशा पद्धतीने थालीपीठ आपले घातले गेले. जिथे लागले नसेल तिथे असं लावून घ्यायचे.
झाकून घ्यायचे. पाहू आता दुसरे थालीपीठ झाले काय, तर तेही थालीपीठ झालेले दिसते, सर्व बाजूने सुटलेले आहे. त्यामुळे आता हे असेच पलटी करायचे आहे. पूर्ण बाजूने भाजलेलं आहे. थोडं तेल सोडून आणखी भाजून घ्यायचं आहे. माझे तर थालीपीठ तयार झालेले आहे. केळाच्या पानावर थापलेले मस्त सुंदर आणि मुळ्याच्या पानांचे हेल्दी थालीपीठ तयार झाले आहे. वा वा, खूप सुंदर वास सुटला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.